अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रातील प्रहार जनशक्ती पक्ष गोंडवाना गणतंत्र पार्टीचे स्वतंत्र उमेदवार डॉक्टर सुगत मनोहरराव चंद्रिकापुरे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली असून प्रचार रॅली, नुक्कड सभा व मोठ्या प्रचार सभेच्या माध्यमातून ते मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे डॉक्टर सुगत चंद्रिकापुरेंची बॅट कुणाला आऊट करते की विजयाचा चौकार षटकार मारते याचे गणित लावणे सध्या तरी कठीण आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात 19 उमेदवार रिंगणात आहे. मात्र खरी लढत महाविकास आघाडीचे दिलीप बनसोड, महायुतीचे इंजिनियर राजकुमार बडोले आणि प्रहारचे डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांच्यामध्येच दिसून येत आहे. निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येत आहे तसा निवडणुकीत रंगत चढत आहे. प्रहारचे उमेदवार डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांनी आपल्या निवडणुकीचा माहोल मोठ्या प्रमाणात आपल्या हटके पद्धतीने सुरू केला आहे. अर्जुनी मोर विधानसभेची ही निवडणूक मोठी विचित्र झाली आहे. मतदार संभ्रमात आहे. या विभागाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार मनोहरराव चंद्रिकापुरे यांची ऐनवेळी राष्ट्रवादीने तिकीट कापल्याने नाराज झालेले आमदार चंद्रिकापुरे यांनी ताबडतोब धावपळ करून प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांची भेट घेऊन गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या सहकार्याने प्रहारच्या बॅट चिन्हावर आपले सुपुत्र डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. आज प्रहारचे उमेदवार डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांनी आपला हायटेक प्रचार सुरू केला असून निवडणुकीत रंगत आणली असल्याचे चित्र दिसून येत आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण केली असून प्रचार सभेला बच्चूभाऊ कडू, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे अध्यक्ष यांच्या सभा ही घेण्यात आल्या आहे. सध्या तरी सुगत चंद्रिकापुरे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे.
सेवा करण्यासाठी, त्यांचे प्रश्न करण्यासाठी, पण त्यांचे पक्षश्रेष्ठी हे नेहमी त्यांना पक्ष विचारधारेच्या नावावरती दाबत येतात आणि दाबत राहिलेले आणि नेहमी दाबत राहतील. पण आपला प्रहार जनशक्ती पक्ष आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी आपल्यावरती असं काही बंधन लावत नाही. आणि म्हणूनच मी आपण सर्व लोकांना ग्वाही देऊ इच्छितो की जे जे प्रश्न आदिवासींचे असतील, ज्या ज्या प्रश्नांसाठी आदिवासी समाज माझा झुंजत असेल, त्या प्रत्येक प्रश्नाला विधानसभेपर्यंत पोहोचून घेऊन जाण्याची जिम्मेदारी मी आपल्या खांद्यावरती घेतो, हे आपण सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये मी सांगू इच्छितो. आणि आपण सर्व लोकांनी जर मला मदत केली तर आपला छोट्यापेक्षा छोटा प्रश्न सुद्धा आपण विधानसभेमध्ये गाजवल्याशिवाय राहणार नाही.
गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.